ajitpawar गट लोकसभेच्या 10 जागांवर दावा करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. जागा वाटपाचा तिढा सुटण्याच्या आधीच अनेक इच्छुकांनी आपली तयारी दर्शवली. अशातच ajitpawar गट एकूण 10 जागांवर दावा करण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे शिंदे गटात गेलेल्या खासदारांची मात्र गोची होण्याची शक्यता आहे. अजितदादा कोणत्या जागांवर दावा करू शकतात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर मावळमध्ये श्रीरंग बारणे सध्याचे खासदार आणि या ठिकाणी पार्थ ajitpawar हे संभाव्य उमेदवार असू शकतात. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे सध्याच्या खासदार आहेत आणि या ठिकाणी सुनेत्रा पवार संभाव्य उमेदवार असू शकतात. तिकडे नाशिकमध्ये हेमंत गोडसे विद्यमान खासदार आहेत, समीर भुजबळ हे संभाव्य उमेदवार असू शकतात. कोल्हापुरात संजय मंडलिक सध्याचे खासदार आहेत आणि या ठिकाणी हसन मुश्रीफ हे उमेदवार असण्याची शक्यता आहे. वर्ध्यात रामदास तडस सध्याचे खासदार आहेत, मात्र सुबोध मोहिते पाटील हे संभाव्य उमेदवार असू शकतात. तिकडे गोंदिया, भंडारा गोंदिया या ठिकाणी प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची चर्चा आहे. गडचिरोली चिमूरमध्ये धर्मराव आबा अत्राम यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तिकडे ठाण्यामध्ये आनंद परांजपे संभाव्य उमेदवार आहेत आणि शिरूरमध्ये आढळराव पाटील संभाव्य उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे.